पुढची बातमी kolhapur मधून. kolhapur मध्ये मंत्री चंद्रकांत पाटील यांचं जोरदार स्वागत केलं जात आहे. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच चंद्रकांत पाटील हे kolhapur मध्ये दाखल झाले. औक्षण करत कुटुंबियांनी चंद्रकांत पाटील यांचं जोरदार स्वागत केलं आणि हे स्वागत करतानाची दृश्य आपण पाहू शकतो. पहिल्यांदाच मंत्री झाल्यानंतर चंद्रकांत पाटील हे kolhapur मध्ये दाखल झाले आणि त्यावेळची ही दृश्य पुष्पगुच्छ देऊन अनेक कार्यकर्ते एकवटलेले होते. औक्षण करत चंद्रकांत पाटील यांचं स्वागत केलं गेलं आणि त्यावेळची ही दृश्य. ज्यावेळी त्यांचं औक्षण करण्यात आलं त्यांच्या कुटुंबियांकडून त्यावेळची ही दृश्य आपण पाहतोय. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर चंद्रकांत पाटील हे पहिल्यांदाच kolhapur मध्ये दाखल झाले आणि त्यानंतर कार्यकर्त्यांमधला उत्साह आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. ढोल ताशांच्या गजरात चंद्रकांत पाटील यांचं स्वागत केलं जात आहे. सोबतच औक्षण करत कुटुंबियांकडून त्यांचं स्वागत केलं गेलं.